Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर पोलिसांचा आणखी एक मोठा घाव. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील शेगाव पोलिसांनी केली मोठी धडक कारवाई. चारगाव बुद्रुक गावातील एका व्यक्तीकडून तब्बल दोन किलो गांजा जप्त केला. आरोपीला ताब्यात घेतला असून एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोपनीय माहितीच्या आधारे शेगाव पोलिसांनी चारगाव बुद्रुक येथील नितेश गौतम देठे वय बत्तीस यांच्या राहत्या घरावर छापा टाकला. या छाप्यात दोन पिशव्यांमध्ये पॅक केलेले दोन किलो गांजाचे पॅकेट जप्त करण्यात आले. आरोपी गांजाची विक्री करणार असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेंद्रसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखा व शेगाव पोलीस पथकाने ही कारवाई केली. सदर आरोपितांविरुद्ध गुन्हा क्रमांक एकशे सदुसष्ट ऑब्लिक पंचवीस कलम आठ क वीस ब N D P S act अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांचे मार्गदर्शनाखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत पार पडली. चंद्रपूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर पोलिसांचा आणखी एक घाव बसलाय. अवैध धंदे करणाऱ्यांविरोधात पोलिसांची मोहीम पुढेही सुरू राहणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti news, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.